आज नेमकंच मला नुकतंच कळालं की आज फादर्स डे आहे आणि या आज फादर्स डेच्या निमित्त माझ्या वडील आमच्यासोबत नाही आहेत. आमच्यासोबत नसतानाही ते मृत्यूच्या दारात आज उभे आहेत. तर आम्हाला खूप मनाने खूप वाईट वाटतंय. आणि एरंडोलचे भरपूर लोकांसाठी ते एक वडील प्रेरणादायी सारखे असतात. ते कोणाला भाऊ, कोणाचे तरी भाऊ असतील, कोणाचे तरी वडील म्हणून, धारक म्हणून ते असे वागत असतात. त्यांचा गोरगरिबांचे कैवारी आहेत ते. गोरगरिबांना काही काही असो, कोणतीही गोष्ट असो, प्रत्येक गोष्टीमध्ये सगळ्यात पुढे असतात आणि सक्रिय असतात आणि गोर गोरगरिबांना मदत.
माझं नाव कल्पना दशरथ महाजन, माजी नगरसेविका एरंडोल. सर, ते घरून दोन वाजता गेले सर. दोन वाजता गेले घरून आणि प- तीन पाचला मला फोन आला, म्हणजे पोलीस पाटलांचा फोन आला भालगाव यांच्याच फोनवरून फोन आला होता. त्यांनी सांगितलं बुवा त्यांचा अक्षर झाला, ते सिरियस आहे. मी त्यांना सांगितलं गाडी घेऊन गाडी गाडी करून तुम्ही इथं कल्पना हॉस्पिटलला आणा. तोपर्यंत म्हणतो तिथं पोचलो बुवा.
हं.
मग माझे दीर गजूभाऊ आहे, मी त्यांना घेऊन तिथं पोचले. त्यांची खरंच गंभीर अ, परिस्थिती होती आणि पूर्ण सिरियस होते ते, सुधीर होते. मी त्यांना रिस्पॉन्स पण दिला, हात लावला, पण ते काहीच त्याला रिस्पॉन्स दिला नाही. पण आमचं म्हणजे कसं असं म्हणणं आहे, त्यांचा घातपात झालेला आहे साहेब.
कशामुळे झाला असं वाटतं?
ते तर मी काही सांगू शकत नाही साहेब, पण त्यांचा घातपात शंभर टक्का झाला आहे.
अच्छा, कोणी केला असं वाटतं?
हो. ते तर सर मी ते काय सांगू शकत नाही. मी बा मी बाई माणूस आहे, पण मी ते काय सांगू शकत नाही. पण पूर्ण तपासणा तपास करण्यात यावी आणि पोलीस लोकांनी पूर्ण तपास करण्यात यावी आणि ते पण करताय त्यांचे पर्यायाने सगळे प्रयत्न ते सगळे करण्यात यावे बा. हीच माझी मागणी. फक्त आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे बा.
गुन्हा दाखल झाला?
हो, गुन्हा दाखल केला आहे सर.
अच्छा, काय मागणी आहे मग तुमची?
हो. फक्त जे व्यक्तींनी केले त्यांना फक्त शिक्षा व्हायला पाहिजे आणि ते शोध लावला पाहिजे बा त्या सगळ्यांनी.
माझं नाव अक्षय दशरथ महाजन आहे. मी राहता एरंडोल तालुक्याचा आहे. सदर जी घटना झाली ती अतिशय दुर्लभपणे म्हणजे एवढ्या घाण परिस्थितीने झाली की बुवा जे कंडिशन आहे माझ्या वडिलांची, त्यांचा जो ॲक्सिडेंट झाला आहे तो ॲक्सिडेंट जेव्हा आपण घटनास्थळी जर गाडी पाहतो आहे, गाडीला पण मागून जो डॅश दिला आहे तो अतिशय घाण प्रकारे डॅश दिला आहे. कारण की मी जेव्हा गेलो घटना स्पॉट वगैरे जे आपण जे सगळं मी पाहिलं, माझ्या डोळ्याने जेव्हा पाहिलं तर ते दिसून येतं आहे की हे ॲक्सिडेंट नसून काहीतरी घातपात करून, काहीतरी प्लॅन वगैरे करून काहीतरी कट रचलेला गेलेला आहे. माझ्या वडिलांना संपवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. परिस्थिती आता त्यांची भरपूर गंभीर आहे. त्यांना डोक्याला मार आहे, डोक्याला मार आहे त्यांना सर. त्यानंतर त्यांचा एक डावा डोळा तो पूर्णपणे गेला आहे, रिकामी झाला आहे, म्हणजे त्यांना काहीच करता येणार नाही. रिब जे फ्रॅक्चर, चार सात रिब फ्रॅक्चर सांगितले डॉक्टर साहेबांनी. सात रिबमधून चार उजव्या बाजूला आहे, तीन डाव्या बाजूला आहे. चारमधून एक रिब लिव्हरमध्ये पेनिट्रेट झाली आहे, त्यामधून डाव्या बाजूला एक रिब आहे ती लंग्समध्ये पेनिट्रेट झाली आहे.
कोमा आहे.
हो. त्यानंतर कसं होतं आहे, लिव्हरचं एक वेगळं ब्लिडिंग वगैरे असतं आणि लंग्समध्ये झाले तर लंग्सला कसं कोणतं तरी मेडिकेशन नसतं, ते आपोआप जर शरीराने साथ दिली तर ते आपोआप मेडिकेशन असतं, त्यावरती कोणतं ऑपरेशन नसतं सर.
आता कुठे ॲडमिट होते?
आता इथं न्यूक्लियस हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, I C यूमध्ये आहेत.
I C कोमात
हो, कोम्यात आहेत. खूप क्रिटिकल कंडिशन आहे, शुद्धीवरती नाही आहेत.
काय
आमचं आम्हाला असं संशय आहे किंवा माझ्या वडिलांचा राजकीय व सामाजिक याच्यामध्ये भरपूर मोठा व्याप आहे. त्यांच्यामागे मोठ खूप मोठी लोक जनसंख्या आहे आणि त्यांच्या अशा कारणामुळे राजकीय क्षेत्रात ते पूर्णपणे सक्रिय असतात. अशा कारणामुळे त्यांच्यावरती काहीतरी घातपात केल्याचा आम आमचा संशय आहे. तर या बाबतीत अधिकाऱ्यांचा तपास चालू आहे. आम्हाला त्यांच्यावरती पूर्ण भरोसा आहे की ते या बाबतीत सखोलपणे निरीक्षण करतील व जे काही असतील याच्या मागे जे दडलेल्या वस्तू असतील त्या काढून आणतील, ही आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि आमचा त्यांच्यावरती भरोसा देखील आहे. त्यांचा तपास पुरेपूरपणे चालू आहे. बाकी आमचा त्यांच्यावरती आणि आम्ही त्यांच्याकडून न्याय मिळावा आम्हाला, हीच आमची त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आहे. आज आता मध्यंतरी आम्ही मागे माझ्या वडिलांनी बी जे पीमध्ये प्रवेश केला आहे. तर असं पण म्हणू शकतो आपण किंवा त्या प्रवेशानुसार व विरोधकांना किंवा जे कोणी असतील माझ्या वडिलांना, आता आपल्याला कोण सांगता येत नाही कोणाच्या मनात काय असतं, काय दडलेलं असतं, त्याच्यावरतून पण होऊ शकतं. आता येणारी ही घटना खूप गंभीर आहे. याच्यामुळे माझ्या परिवाराला पण धोका असू शकतो. माझ्या वडिलांवरती एवढी बितली आहे, त्यांची क्रिटिकल कंडिशन आहे, ते आज मरणाच्या दारात उभे आहे. तर आम्हाला ईश्वराचरणी आम्ही खूप प्रार्थना करतो की ते लवकरात लवकर बरे व्हावं आणि ह्या ज्या कट कारस्थान जे काही असेल, ॲक्सिडेंट असो का कट कारस्थान असो, त्याच्यामध्ये सगळं दडलेलं समोर यावं.
पोलिसांनी संरक्षण
अधिकारी अधिकारी करून आम्ही खूप विनंती किंवा त्यांनी सखोल परि
पोलिसांनी जबाब घेतली का तुमची?
नाही, अजून सध्या तरी आमचे जबाब काही घेतले गेलेले नाही आहेत, पण ते आम्ही सध्या तरी फिर्याद दाखल केली.
गुन्हा काय दाखल केला आहे आता सध्या?